आपण बघतोय आता आकाशात हे निसर्गाचं चमत्कार. नवरात्रामध्ये जसे 9 दिवसाचे 9 रंग, तसं निसर्गाने देखील आपली किमया दाखवलेली आहे. याला मराठीत इंद्रधनुष्य म्हणतात, इंग्लिशमध्ये रेनबो म्हणतात. अशा प्रकारचे सुंदर दृश्य आम्ही आमच्या प्रबंधभूमीच्या दर्शकांसाठी हे कॅमेऱ्यामध्ये टिपलेलं आहे. आपण बघू शकता, अतिशय सुंदर असं हे नयनरम्य दृश्य. हां, आणि जसं बघा ना आपण किती सुंदर आकाशात असं दिसतंय, अगदी बघण्यासारखं असं दृश्य नवरात्राच्या नवरंगामध्ये. त्या पद्धतीने निसर्गाने देखील आपली किमया दाखवलेली आहे. हे रेनबो इंद्रधनुष्य, ताना हिपी निपाजा, तांबडा, नारंगी, हिरवा, पिवळा, निळा, पांढरा, जांभळा असे विविध रंग, या विविध रंग हे आकाशाने देखील नवरात्रामध्ये आपलं दाखवलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं दृश्य बघू शकतोय आपण. बघू शकतो आपण किती सुंदर असं हे दृश्य, हे इंद्रधनुष्य, आणि तेही एक विशिष्ट आकारामध्ये आपल्याला दिसतंय. अनेक कालावधीनंतर असं इंद्रधनुष्य नागरिकांना बघायला मिळतंय मालेगाव. आज आपण बघतो मालेगावात आज अचानक दुपारच्या वेळेला पाऊस आला आणि आता आपण जर बघतोय या आकाशाकडे जर आपण बघितलं तर इंद्रधनुष्य ज्याला म्हणतात, इंग्लिशमध्ये रेनबो म्हणतात. हे बघा, अतिशय सुंदर असं हे रेनबोचं दृश्य. क्वचितच कधी कधी तरी असे दृश्य बघायला मिळतात आणि हा अत्यंत असा सुंदर दृश्य, हे सुंदर दृश्य, सुंदर इंद्रधनुष्य आम्ही आपल्या दर्शकांसाठी हे टिपलेलं आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.